नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत सगळ्यांची आवडती वांगा बटाट्याची भाजी. घरातील मोजक्याच साहित्यात कुकरमध्ये एक ते दोन शिट्टीतच एकदम चविष्ट भाजी तयार. वरण भात, चपाती, भाकरी कशासोबतही खूप छान लागते. त्यासाठी मी इथे ताजी गावरान वांगी घेतली आहेत. वांगी घेताना अशी काटेरी ताजी वांगी बघून घ्यायची. अशी वांगी चवीला छान लागतात. वांग्याची काटे असे काढून टाकायचे. त्यानंतर वांग्याचं देठ काढताना बघा, देठ संपूर्णपणे न काढता थोडंसं ठेवायचं. थोड्याशा देठासकट वांग्याची भाजी मस्त चवदार बनते. काटेरी भाग आहे तो काढून टाकायचा. वांगी कापून मीठ घातलेल्या पाण्यात ठेवायची, म्हणजे वांगी काळी पडणार नाहीत. ह्याप्रमाणे देठांसकट लांबट काप करून घेतलेत. ह्याच्यासोबतच एक मीडियम साईजचा बटाटा, त्याची साल काढून बटाट्याचे सुद्धा असे उभटच काप केलेत, म्हणजे बटाटा वांग्याबरोबर एकसारखा शिजेल. वांग्याच्या भाजीसाठी छोटंसं वाटण करून घेते. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, एक हिरवी मिरची, तीन चार लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. बस एवढंच. नंतर फक्त थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. पाणी न घालता ह्या पद्धतीने वाटून घेतलंय. वाटण वाटायला गरज वाटली तर थोडंफार पाणी घेऊ शकता. सुकं खोबरं न भाजता कच्चंच घेतलंय. आता फोडणी करूया. त्यासाठी गॅसवर कुकर गरम करायला ठेवून ह्यात दोन पळी तेल घातलंय. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर ह्यात कांदा घालायचा. तर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घातलाय. कांदा मीडियम फ्लेमवर मिनिटभर परतल्यानंतर ह्यात घालूया चिमूटभर हिंग आणि तयार केलेलं वाटण. सुकं खोबरं आपण न भाजता कच्चंच घेतलंय, त्यामुळे वाटण व्यवस्थित परतून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी थोडा वेळ मिक्स केलं की मिनिटभर मंद गॅसवर झाकण देऊन शिजवायचं. एखाद मिनिटानंतर वाटणाला थोडंफार तेल सुटलं की मग ह्यात घालूया दीड चमचा किंवा आवडीप्रमाणे घरगुती मसाला. वाटणात मिरची पण घेतलेली, त्या अंदाजे मसाला वापरा. अर्धा चमचा हळद, पाऊण चमचा धणे जिरे पूड आणि आठ दहा कढीपत्त्याची पानं. मसाले करपू नयेत म्हणून थोडंसं पाणी घातलंय. मंद गॅसवर जरा मिक्स केल्यानंतर ह्यावर झाकण देऊन शिजवायचं, म्हणजे मसाल्यांना छान तेल सुटेल.
एक दीड मिनिटातच बघा असं छान तेल सुटल्यानंतर ह्यात वांगा बटाटा घालायचा. वांगा बटाटा मीठ पाण्यातून काढून आणखी दोन पाण्यात धुवून घेतलेला. ह्यावरच दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते. माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट केलेलं होतंच. शेंगदाण्याचं कूट तयार नसेल तर थोडेसे शेंगदाणे भाजून खोबऱ्याबरोबरच वाटून घ्या. अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता यात घालूया पाणी. तर मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ते भाजीत घालूया. पाणी किती घालायचं तर आपल्याला वांग्याची भाजी कितपत घट्ट किंवा पातळ आवडते त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त घालू शकता. तशी तर वांग्याची भाजी कढईत पण व्यवस्थित शिजते, पण आपल्याला कधीतरी घाई गडबडीत सकाळी टिफिनला वगैरे करायची असेल तर अशी कुकरला झटपट बनवू शकतो. वरून थोडासा गूळ घातलाय. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो घालायचा राहून गेला, आत्ता घालते. तर एक टोमॅटो खूप बारीक चिरला नाही, जरा मोठ्याच फोडी आहेत. जेव्हा वांगा बटाटा घालतो तेव्हा त्याच्यावरच टोमॅटो घातला तरी चालेल. सगळं व्यवस्थित एकजीव झालं की आता कुकरचा झाकण लावून घेते आणि मध्यम गॅसवर कुकरची फक्त एक किंवा दोनच शिट्ट्या आणायच्या. प्रत्येकाच्या घरी कुकर वेगवेगळा असतो. कोणाच्या कुकरमध्ये एकाच शिट्टीत ही वांग्याची भाजी व्यवस्थित शिजेल किंवा कोणाला दोन शिट्ट्याही लागू शकतात. तर आपल्या कुकरमध्ये बटाटा शिजायला किती वेळ लागेल या हिशोबाने गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर कुकरची वाफ संपूर्णपणे जाऊ दिली. त्यानंतर आता झाकण खोलून बघूया. तर हे बघा, वांगा बटाटा दोन्ही व्यवस्थित मऊ झालं पाहिजे, पण त्याचा अगदी गाळही व्हायला नको. आपलं हे परफेक्ट शिजलंय. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स केलं की चमचमीत वांग्याची भाजी तयार. आमच्याकडे आज ही वांगा बटाट्याची भाजी वरण भातासोबत होती. खरं सांगते, मुलांनी सुद्धा अगदी चाटून पुसून खाल्ली, इतकी टेस्टी झाली आहे. नक्की करून बघा.
कशी झाली हे कळवायला विसरू नका. तुम्हाला आवडल्यास तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा.
फक्त वांगी घेताना छान काटेरी, कोवळी आणि ताजी बघून घ्या. लवकरच भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.